राजा विनंती आहे, एकेकाळचे प्रसिद्ध पैलवान राजाबाजी बोत्रे, सचिनजी डोंगरे, मुरली जोडी आपण चला कुस्ती लावण्यासाठी. पोपटराव नलावडे पुणे जिल्हा कुस्तीगीर संघाचे सहखजिनदार आपण हे कुस्ती लावण्यासाठी आखाड्यावरती यायचे. भरतजी शिर्के,
त्याचप्रमाणे पोलीस पाटील अनिल माता आपल्यालाही विनंती, आपण कुस्ती आखाड्यामध्ये येऊन आपल्या शुभ हस्ते या ठिकाणी कुस्ती लावण्यात यावी.
पैलवान अक्षयराव नांगरे आपण हे कुस्ती लावण्यासाठी आखाड्यावरती यायचे.
राजेश मांजरे आपल्यालाही विनंती.
यानंतर 86 किलो वजन गट माती विभाग, शुभम शेटे भोर लाल पट्टी, साहिल वाटेकर निळी पट्टी,
नारायणराव अडकर, त्याचप्रमाणे शंकरजी देशमुख आपण हे कुस्ती लावण्यासाठी आखाड्यावरती या.
उद्धव कोडितकर हवेली लाल पट्टी आणि अविनाश गावडे इंदापूर निळी पट्टी.
वस्ताद भरत शिर्के चला विनंती, आपण यायचे. थांबा पाहुणे येतात अजून. भरतजी शिर्के चला. आशियाई सुवर्ण पदक विजेता पैलवान धनराज शिर्के यांचे पिताश्री वस्ताद भरत शिर्के आखाड्यात येतात. थांबा थांबा पाहुणे, सचिन भाऊ बोत्रे वस्ताद थांबा पाहुणे आलेले आहेत सगळे. थांबा 2 मिनिट फक्त. हा
प्रसिद्ध बांधकाम व्यावसायिक सुराणा साहेब व बनताळी साहेब आपल्याला विनंती, या ठिकाणी आपण व्यासपीठावर यावे.
चला निघा. त्याचप्रमाणे इकडं बाळासाहेबजी कुस्ती असतात, या सर्वांच्या शुभहस्ते कुस्ती लागलेली आहे. तिकडे संपलेल्या कुस्तीमध्ये रितेश मोरे विजय. चला पुढची कुस्ती विपुल जावळकर लाल कास्टूम, केतन मोरे मावळ निळा कास्टूम. 86 किलो गाठीदार कुलदीप इंगळे शिरूर लाल कास्टूम, आदेश रायकर जिल्हा निळा कास्टूम, शिवाजी टकले बारामती लाल कास्टूम, वैभव तांगडे मुळशी निळा कास्टूम पैलवान तयार राहा.
एकेरी पट काढलाय आणि 2 गुणांची कमाई केली प्रदीप नवाडे हवेली तालुक्याचा पैलवान. दौंड विरुद्ध हवेली
विपुल हातावर करा जवळकर आणि केतन मोरे.
अशी कुस्ती लागली. 79 किलो वजन गट माती विभाग.
अगदी तटीच्या लढती चालू आहेत.
कब्जा घेतलाय विनायक शेडगेनं आणि भारंदाज डावाचं सुंदर प्रदर्शन. गुणफलक 6-2. दौंड विरुद्ध हवेली अशी 79 किलो वजन गटातील दुसरी सेमीफायनल. 6-4 असा गुणफलक. लाल 6, निळा 4. पुन्हा एकदा 2 गुणांची कमाई केली आणि पाठीवरती जाऊन पूर्ण ताबा घेतला विनायक शेडगे. दौंडचा पैलवान. 8-4 असा गुणफलक.
86 किलोचे पैलवान तयार राहा. कुलदीप इंगळे शिरूर लाल.
Blue 4 points. Challenge loss. रेडनी challenge केलंय ना? Challenge loss, blue 1 more.
दरम्यान पुन्हा एकदा कुस्ती समोरासमोर. 12-4 असा गुणफलक.
शबास, पुन्हा 2 गुणाची कमाई.
खोट्यातून इकडं पट काढला आणि ताबा घेतला. टेक्निकल फॉल संपलेल्या कुस्तीमध्ये विनायक शेडगे, दौंड तालुका विजयी, अंतिम फेरीमध्ये प्रवेश. हार्दिक अभिनंदन पैलवान. चला 86 किलो वजन गट.